आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
महाबळेश्वर तालुक्यात सार्वजनिक बांधकाम खात्याच्या भोंगळ कारभारामुळे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. ठेकेदारांच्या निकृष्ट कामावर पडदा घालत असताना सार्वजनिक बांधकाम विभागाला आता रस्ते धुवायची वेळ आली आहे. काही महिन्यापूर्वीच डांबरीकरण झालेल्या रस्त्याची अवस्था पाहता रस्ते महाबळेश्वरच्या पाण्याच्या पावसात विरघळले की काय अशीच परिस्थिती आहे. रस्त्यावर बारीक खडी व ग्रीडचा खच पडला आहे. अवस्था तर अशी आहे की रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत हेच समजेना. काही महिन्यापूर्वीच डांबरीकरण झालेल्या रस्त्यावरील डांबर विरघळले असून ग्रीडच्या धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. म्हणूनच काळजी म्हणून सार्वजनिक बांधकाम खाते आता रस्ते धुवायचे काम करत आहे. खड्डेमुक्त उत्कृष्ट रस्ते बनवण्यासाठी शासनाकडून कोट्यवधी रुपयाचा निधी आला. रस्त्याची कामे झाली, मात्र ठेकेदाराच्या निकृष्ट कामामुळे निधी वाया गेला. ठेकेदारांच्या निकृष्ट कामावर वेळोवेळी पडदा घालण्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग करत आहे. रस्त्यावर टँकरने पाणी मारल्यामुळे रस्त्यावर चिखलाचा राडा झाला आहे. खड्ड्यामध्ये पाणी गोळा होऊन येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांच्यामुळे नागरिकांना चिखलांची आंघोळ मिळत आहे. रस्त्यावर चिखल झाल्याने दुचाकीस्वारांचे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. रस्त्यावरील धुळीचा त्रास कमी करण्यासाठी रस्ते धुतले, मात्र त्यामुळे फायदा कमी नुकसान जास्त अशीच अवस्था आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.